केलवड येथील SHRI NARESH RAUT FOUNDATION या सामाजिक संस्थेमार्फत ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यविषयक गरजांचा विचार करून सॅनिटरी नॅपकिन प्रोडक्शन युनिट हा अभिनव व समाज उपयोगी उपक्रम नुकताच सुरू करण्यात आला. या प्रकल्पाचं ब्रँड नाव लेडी लोटस असं ठेवण्यात आलं. यामुळे ग्रामीण, आदिवासी व शहरी भागातील महिलांसाठी स्वच्छतेचा जागर घडवतानाचा रोजगाराची संधीही निर्माण झाली आहे. SHRI NARESH RAUT FOUNDATION केलवड ही संस्था अनेक वर्षापासून विविध प्रकारचं कार्य करते. यामध्ये महिला कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर, मोफत रुग्णवाहिका, अल्पदरात वैद्यकीय दवाखाना, जलसंधारण, सामाजिक, शैक्षणिक व इतर इत्यादी स्वरूपात आदिवासी विभाग अकोले व पंचक्रोशीतील ग्रामीण विभागांमध्ये काम करते. या संस्थेनं महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन पॅडचा अनोखा प्रकल्प सुरू केलाय. यामध्ये महिलांचं आरोग्य व त्यांना या प्रकल्पाद्वारे रोजगार मिळावा. या प्रकल्पास IR Class System and Solution Private Limited या नामांकित कंपनीच्या CSR निधीतून उभारण्यात आलाय. या प्रकल्पाच्या मशिनरी व इतर प्रकल्पांची माहिती घेण्यासाठी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर विनय क्षीरसागर सर व जनरल मॅनेजर योगेश घोगरे यांनी भेट देऊन कामाची व प्रकल्पाची माहिती घेतली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास क्षीरसागर हे साहेब होते. प्रमुख पाहुणे योगेश भोगरे व सौ कविता क्षीरसागर मॅडम होत्या. आलेल्या पाहुण्यांचा परिचय संस्थेचे सचिव लक्ष्मण गोरडे सर यांनी करून दिला. यावेळी व्यासपीठावर सुभाष गमे, उपसरपंच विशाल वाघे, ग्रामपंचायत सदस्य सागर सोनवणे, माजी सरपंच मीनाताई गोडगे, डॉक्टर गायकवाड मॅडम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अध्यक्ष भाषणात विजय क्षीरसागर साहेबांनी या प्रकल्पाचं उद्दिष्ट व फायदे सांगून या प्रकल्पास पुढे मोठं योगदान राहील असं सूचित केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कांचन घोरपडे यांनी केलं. यावेळी संस्थेचे कर्मचारी अंकुश बत्तासे, लुटे मॅडम, कडू मॅडम, श्री योगेश गोसावी, श्री सचिन वाघे, नवनाथ रजपूत इतर मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या ट्रस्टी सौ सुनीता गोरडे यांनी विशेष परिश्रम घेतलं. पाहुण्यांचा योग्य तो सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष श्री नरेशजी राऊत साहेब, उपाध्यक्ष सौ मीना राऊत, संचालक निखिल राऊत, श्री मोसमी राऊत, पल्लवी राऊत, सुनीता गोरडे, श्री गणपत मोहोळ यांच्या मार्गदर्शनानं व सहकार्यानं हे सर्व काम सुरू झालं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कांचन घोरपडे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी कार्तिकी सोनवणे व वैष्णवी घोरपडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कुमारी हर्षदा कांदळकर यांनी केलं.
राऊत फाउंडेशन आणि गोरडे सर यांचा परिचय माझा खूप जुना आहे. रादर 2015पासून, म्हणजे जवळजवळ 10-15 वर्षापूर्वीपासून गोरडे सरांचा आणि आमचा परिचय आहे आणि त्यांच्या सामाजिक कार्य आणि स्पेशली नरेश राऊत फाउंडेशनचं सामाजिक कार्य याची मला जवळून ओळख आहे. आणि IR क्लासला जेव्हा CSR fund available झाला तेव्हा त्यांचं हे जे प्रोजेक्ट आहे हे 2 वर्षापासून त्यांची मनात स्वप्न होतं की हे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये NGOतर्फे युनिक असं प्रोजेक्ट आपण करावं आणि त्या कारणाकरता आम्ही पण प्रयत्न केले आणि फार आता आनंद वाटतोय की आमची CSR कमिटीनी ही रक्कम मंजूर केली आणि आता हे प्रोजेक्ट मूर्त रूपात आलेलं आहे आणि याचा निश्चितपणे फायदा होईल. आणि माझी अशी अपेक्षा आहे की यांच्या प्रयत्नातून आणखी याची कपॅसिटी आणि आणखी जास्त मशीन्स या भागामध्ये इन्स्टॉल करून इथल्या ग्रामीण मुलींसाठी त्याची जास्तीत जास्त मदत होईल आणि तसंच याचं कमर्शियल उत्पादनसुद्धा विकून त्या दोघांचा बॅलन्स करून हे प्रोजेक्ट सस्टेनेबल होईल आणि त्याच्यामध्ये जी काही सबसिडाईज आपण प्रॉडक्ट देतोय त्याचे पैसेसुद्धा आपल्याला मिळतील, ही मी अपेक्षा करतो. आणि गोर्डे सरांना आणि नरेश राऊत फाउंडेशनला मी माझ्या हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि ऑल the very best त्यांना.
नमस्कार. आज रोजी IRS क्लासचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि मॅनेजर साहेब श्री योगेश सर, ज्यांनी ह्या वर्षी आम्हाला CSR अंतर्गत महिला सॅनिटरी नॅपकिनच्या प्रोजेक्टसाठी आर्थिक मदत केलेली आहे. या महिला पॅडद्वारे जो ग्रामीण भागामध्ये जी आत्ता जी आधुनिक काळाची जी गरज आहे, ते ह्या फाउंडेशनमार्फत महिलांसाठी रोजगार आणि इतर गोष्टीसाठी स्वावलंबी करण्यात येईल.
नमस्कार, मी योगेश भोगरे. मी इंडियन रजिस्टर ऑफ शिपिंग या कंपनीतून आलेलो आहे. तर नरेश राऊत फाउंडेशन आणि IR class systems and solutions याच्या संयुक्त माध्यमातून जो सॅनिटरी पॅड नॅपकिनचा प्रोजेक्ट आपण इथे उभारलेला आहे, या प्रोजेक्टमधून <clears throat> basically Naresh Raut फाउंडेशनचे गोरडे सरांनी खूप पाठपुरावा केला होता. 2 वर्षापासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे की असा काहीतरी प्रोजेक्ट आपण चालू करूया ज्याच्याने महिलांना, मुलींना, ज्या आदिवासी महिला आहेत, ज्या मुली आहेत, ज्यांना सॅनिटरी पॅड विकत घेणं परवडत नाही, त्यांना आपण हायजेनिक दृष्ट्या काही मदत करू शकलो तर ते करूया. मग तो तो प्रोजेक्ट आम्ही घेऊन क्षीरसागर साहेबांकडे गेलो, जे आमचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांच्याकडे. त्यांना तो आवडला. त्यांनी मग पुढे CSR कमिटीला पुटअप केला आणि त्या अनुषंगाने हा प्रोजेक्ट आपण उभारलेला आहे. तर ह्याच्यासाठी लागणारी जी काही फायनान्शियल मदत आहे, मशिनरी सेटअप, रॉ मटेरियल, ते सगळं IR क्लासनी पुरवलेलं आहे. तर याच्यात आमचा <clears throat> उद्देश असा आहे की एक वर्षापर्यंत जे प्रोडक्शन असेल त्याच्यासाठी जी मदत लागेल ती आम्ही IR class through करूया आणि याच्या पुढे जाऊनही काही लागलं, शक्य झालं, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि बाकी नरेश राऊत फाउंडेशन, गोरडे सर आणि त्यांची टीम यांना शुभेच्छा देतो आणि हार्दिक सदिच्छा देतो. हा प्रोजेक्ट सक्सेसफुल करा आणि पुढे लोकांना सामाजिकदृष्ट्या जी काय मदत करता येईल ती करा.